मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा. कसं उभं राहिलाय ग? आ तर <laughs> आईची मजाच केली तिनं आज.
बोट दिसते का?
हा, आईचा जीव मालिकेत आणि पुरीचा जीव बाहेर. तर झाली माझी एक भाकर राहिली आहे, मग घेते मी तिला. मग बघा मालिका. इकडं आपांचं जेवण पण चाललंय, है का नाही आपा?
हम्म.
तुम्हाला नाही दावत, पण जेवण चाललंय असं सांगते. आवाज तर निदान है ना.
हा, या जेवायला.
<laughs> तर या सगळीजण जेवायला. चला तर मस्त अशी वांग्याची हे बघा भाजी केली आहे. मागच्या कॅमेऱ्याने भाकरी करता करता व्हिडिओ काढला. आईन बाळ आलतं एक अचानक. इकडं भाकरी भाजायची चालली आहे. आपांचं जेवण झालं आता. आता आईन मी आम्ही दोघीच राहिलो. कुत्रा आलतो आप्पा दुधाच्या बादल्या. कुत्रा आलतं इथं दुधाच्या बादल्या.
सहा, सात,
सहा वय, सात वय, आठ वाजल्या.
आठ,
बाळ नमस्कार म्हण.
नऊ. E B C D E F G K H I K L.
H H I J K M N O P Q R S T U V W X Y Z. हा, तर आमची आजी बाळाला एबीसीडी शिकवते है ना.
मग
आई आमच्या शिक्षिका होत्या है ना व? ही हा, शाळेत इथं शिक्षिका होत्या.
मग शिकवाय नको का?
आणि इकडं चालली आजीची मालिका ना. आईचं आईला मालिका लय आवडते है ना व?
हा,
पण बाळामुळं काय बघता ये नाही. आठ <laughs>
बाळ मी मालिका बघायला लागली, बाळ म्हणतं चल ई बी सी डी शिकवायला. मी मालिका बघायला लागली, ती म्हणते चल ई बी सी डी शिकवायला. आता ही टाइम आहे का?
तर हाय तर हाय बर, सकाळ उठल्या आंघोळ ही करून फ्रेश वातावरणात अभ्यास करायचा असतो है ना.
सकाळ शिकू. हा, आता मालिका बघायची, टीव्ही बघायची, तुला कसं कळत नाही?
तर असू द्या म्हणलं, छान असा एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. मग भाकरी झाल्या तर आपण केव्हा जेवायचं आहे?
जेवायचं की.
आता आपांचं होतंय, आपांचं झालं की आम्ही जेवतो गरम गरम. तर बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. माझ्या वडिलांचा फोन येते, त्याच्यामुळे आता काय व्हिडिओ बस करते. तर बाय.